महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि ग्रामपंचायती सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येत. या अभियानाअंतर्गत वांगणी ग्रामपंचायतच्या वतीने महिनाभर ग्रामस्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या स्वच्छता अभियानात वांगणी आणि परिसरातील सुमारे 8 ते 10 शाळांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी प्रत्येक प्रभागातून प्रभात फेरी काढत तसेच पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊन नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण.
वाढत्या शहरीकरणामुळे व नवीन बांधकामांमुळे झाडे कापण्यात येत आहेत.
शहरीकरण वाढत आहे. जसं की आता प्रत्येकाला स्वतःचं घर त्या एका झाडाच्या जागी आजूबाजूच्या परिसरात व्यसनामुळे कितीतरी मुलांवर परिणाम झालेले आहेत. स्वतःला व्यसनमुक्त करायला हवं.
या स्वच्छता अभियानाचा सांगता समारंभ येथील ज्ञानेश्वर मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी आमदार किसन कथोरे, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राजेश पाटील, शिवसेना प्रदेश सचिव एकनाथ शेलार, सामाजिक कार्यकर्ते शंकर शेलार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते वांगणी ग्रामपंचायतीच्या घंटागाड्यांचे लोकार्पणही करण्यात आलं. या नव्या घंटागाड्यांमुळे शहर स्वच्छतेला मोठा हातभार लागणार आहे.
दयाराम परब, मी कॅल्वेर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकते. फक्त मुक्या जनावरांच्या जीवाला धोका निर्माण होतो, यावर उपाययोजना काय करा?
की तुम्ही स्वतः प्लास्टिकचा वापर करताय की नाही करताय ना, मग आता वापर केला पाहिजे. आणि मग आता जिथे आपण कचरा टाकतो तिथे
घसरपट्टी मागील वर्षापर्यंत बाकी असणाऱ्या लोकांना 50% सूट देण्यात आली.
तर त्यांचं काय? तर त्यांची आम्ही दखल घेऊ आणि त्यांना नक्कीच महाराष्ट्र शासनाकडे आम्ही पोहोचवू.
कारण की जो लोक नशा करतात त्यांना आम्लपित्त आणि TB अशा वेगळ्या वेगळ्या
नक्कीच पत्र पाठवेल की ज्या प्राथमिक शाळा आहे
नाव भाविका संदीप खाडे आहे. आता वांगणी गावामध्ये वाढत्या नवीन बांधकामांमुळे झाडे कापण्यात येत आहेत.
पास व्हायला हवं, पण शासनाचा नियम असा आहे की सहज पास करून दिलं जातं. हे बरोबर आहे का? तर नाही. व्यसनामुळे कितीतरी मुलांवर परिणाम झालेले आहेत.
माननीय अध्यक्ष साहेबा, माझं नाव भाविका संदीप खाडे आहे. मी वॉर्ड क्रमांक 5ची. आमच्या वॉर्डमधल्या रस्त्यांवर तिथल्या कृपया आपण या समस्येकडे लक्ष द्यावे.
कारण आपणच आहोत. जर आपणच आपल्या आजूबाजूच्या परिसरात कारवाई करण्यात येईल.
आहे, पण गरजेच्या वेळी त्या चालू नसतात आणि कधीतरी दिवस. मला माननीय सरपंच व अध्यक्ष साहेब विनंती करायचं आहे,
बंद असते, परंतु नक्कीच आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना कळवून तिथे लाईट लावून देण्यात येईल आणि तुम्हाला हवे त्याप्रमाणे नक्कीच तिथे लाईट लावून दिली जाईल. मी नक्कीच आमच्या कर्मचाऱ्यांना कळवेल.
फक्त माझ्या शाळेत नाही तर सर्व शाळेत हा एक महाराष्ट्र त्यांना आठवीपर्यंत पास आपल्या मेहनतीवरती केलं पाहिजे.
आठवीपर्यंत मुलांना नुसतंच पास केलं जातं, त्यांचं पुढचं आयुष्य तर खूप खडतरपणाने जातं. तर मी नक्कीच
माझा प्रश्न असा आहे की आजही आपल्या वांगणी
हो, नक्कीच. कारण आता व्यसनाधीन खूपच लोक झाले आहेत. आपल्याला हे व्यसन सोडवायचे असतील तर जिथे व्यसन मिळतात व बनतात ती दुकानं आधी बंद पाडावी लागतील. व्यसन जिथे बनते ते दुकान नक्कीच मी बंद पाडू शकेल. आमच्या ग्रामपंचायतीकडून होईल ती मदत आम्ही यासाठी करू.
जनावरांच्या जीवाला, मुक्या जनावरांच्या जीवाला धोका निर्माण होतो, यावर उपाययोजना काय करा?
की तुम्ही स्वतः प्लास्टिकचा वापर करताय की नाही? करताय ना? मग आता वापर केला पाहिजे. आणि मग आता जिथे आपण कचरा टाकतो तिथे तुम्ही
शाळेत शिकतो. माझा हा प्रश्न आहे की घरपट्टी मागील वर्षापर्यंत बाकी असणाऱ्या लोकांना 50% सूट देण्यात आली, का नाही दिली?
आहे. तर जर तुम्ही असं म्हणत आहेत की सर्वांनी रेग्युलर जे भरतात तुम्ही घरपट्टी, तर त्यांचं काय? तर त्यांची आम्ही दखल घेऊ आणि त्यांना नक्कीच महाराष्ट्र शासनाकडे आम्ही पोहोचवू.
कारण की जो लोक नशा करतात त्यांना आम्लपित्त आणि TB अशा वेगळे वेगळे आजारी पडतात. म्हणून
व्यसन जे लोक करतायत ते सुधरू शकतील.
आपल्या गावातील ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या
महाराष्ट्र प्रशासनाकडे नक्कीच पत्र पाठवेल की ज्या प्राथमिक शाळा आहेत.
नाव भाविका संदीप खाडे आहे. आता वांगणी गावामध्ये वाढत्या शहरीकरणामुळे आपण काहीतरी योजना राबवावी.
झाडांमुळे आपल्याला जे ऑक्सिजन मिळतं
जाते, स्त्रियांना परत मारहाण केली जाते, मग याच्यावर काही उपाय?
हो, जर कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही छोट्या मुलीला काही त्रास झाला किंवा कोणी काही म्हटलं आणि ज्यांनी कोणी छेड काढली असेल त्याला अटक करण्यात येईल. आणि जर आम्ही नक्कीच प्रयत्न करू. माफी असावी की तुम्हाला इतका त्रास होतो. मी खड्डे आहेत ते नक्कीच रस्ते आम्ही बांधून देऊ. लवकरात लवकर तुम्हाला तुमचे रस्ते बांधून दिले जातील.
वांगणी शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून वाढत्या लोकसंख्येबरोबर येथील स्वच्छतेचा प्रश्नही गंभीर बनत चालला. हा प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने एक पाऊल पुढे टाकले असून सामाजिक जाणीवेतून ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदाच अशा बाल ग्रामसभेचे आयोजन करण्यात आल्यानं या उपक्रमाची तसेच या बालसभेची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे.
खरंच खूप छान वाटतं. 1998 नंतर आज आम्ही पहिल्यांदा ग्रामसभा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि खरंच ग्रामसभेमध्ये शाळेतल्या मुलांनी ज्या सरपंच बनल्या होत्या, जो रोल केला तो अप्रतिम होता. उत्तरं पण छान दिली, ग्रामसभेचे उत्तरं जे असतात साजेसे तसे उत्तरं दिले आणि ह्यांची तयारी करून घेणारे आमचे जे पावसकर दादा आहे त्यांचे मी खरं मनापासून आभार मानते का माझी तब्येत बरी नसताना त्यांनी हे कार्यक्रमाचं नियोजन करून बालग्रामसभा एकदम उत्तम प्रकारे घेतली.
त्यांच्यावर अशा प्रकारचे संस्कार झाले पाहिजेत आणि नागरिकांनी ते सुद्धा ऐकले पाहिजेत. वांगणी ग्रामपंचायतीने खूप चांगला उपक्रम केलाय. खरं म्हणजे एकदा मोठ्या प्रमाणात सुद्धा 500-1000 मुलांना एकत्र बोलावून त्यांना पण अशा प्रकारचं प्रशिक्षण जर दिलं तर भविष्यातल्या नागरिकाला आपलं गाव, आपलं शहर निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचं नेतृत्व होण्यासाठी हातभार लागेल. आणि म्हणून तो उपक्रम आपण पाहिलं की त्या सरपंच मुलीमध्ये चुणूक होती एक नेतृत्वाची, आणि म्हणून समाधान वाटलं की जेवढे प्रश्न विचारले ते अडखळली नाही कुठं, दनादन चांगल्या प्रकारची त्यांनी उत्तरं दिली, नागरिकसुद्धा त्यामुळे खुश होत होते. अशी मुलं तयार झाली पाहिजेत, हीच भविष्याची नांदी आहे.
मला खूप छान वाटलं, कारण मी हे अपेक्षित नव्हतं केलं की मला ही संधी भेटेल बोलायची. कधी प्रत्यक्षात पाहिलं नव्हतं मी की हे असं असतं. आज मी पाहिलं तर मला खूप छान वाटलं इथे येऊन आणि एवढे सगळ्या लोकांनी प्रश्न विचारले आणि मी त्याची उत्तरं देऊ शकले याबद्दल मला खूप आनंद आहे.
हे जे आज विद्यार्थी आहेत हे भविष्यातले वांगणीचे आणि देशाचे नागरिक असणार आहेत, तर त्यानिमित्ताने त्यांना वांगणीचं प्रशासन किंवा देशाचं आपल्या गावाचं प्रशासन कसं चालतं, आता आपण पाहतो की वांगणीची गावाची जी ग्रामसभा असते तर ग्रामसभेमधनंच आपण गाव चालवतो, तर त्या प्रशासन कसं चालतं याबद्दल त्यांना आपल्याला थोडंसं ब्रिफिंग द्यायची होती. त्यासाठी आपण हे या ग्रामसभेचं बालग्रामसभेचं आयोजन केलं होतं.
लहान मुलांना त्यांच्या वयातले प्रश्न ही महत्त्वाचे असतात आणि ते प्रत्यक्ष कसे जगता येतील बालग्राम सभेच्या माध्यमातून हे आपल्याला इथे दाखवायचं होतं. परंतु लहान मुलांनी आज त्यांच्या वयापेक्षाही मोठ्या माणसांसारखे प्रश्न विचारले, मोठ्यांना लाजवतील एवढे चांगले प्रश्न विचारले. व्यसनमुक्ती, कचरा, स्वच्छता यांसारखे प्रश्न आज लहान मुलांनी विचारले आणि त्या माध्यमातून त्यावर उपाय कसा करावा हे सरपंचांनी सुचवलं. एक चांगल्या प्रकारचा उपक्रम ग्रामपंचायत वांगणीने राबवला.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.